नमस्कार मित्रांनो, आज या माळरानावरती मी बसलेलो आहे की ज्या माळरानावरती आपण चार वर्षापूर्वी वृक्ष लागवडीला प्रारंभ केला होता आणि इथं असलेले जे उजाड ओसाड असलेले डोंगरं, आता ह्या डोंगरांच्या बाबतीत जर पाहिलं तर ही सर्व डोंगरं शासनाच्या मालकीची आहेत आणि ते तहसीलच्या ताब्यात होते. परंतु या डोंगरावरती आता वन विभाग यांच्या ताब्यात हा डोंगर जाणार आहे आणि बीड तालुक्यामधील जवळपास चारशे बारा हेक्टर डोंगर वन विभागाकडे हस्तांतरित होणार आहे. तशा बातम्या वर्तमानपत्रातून देखील आल्यात आणि तशा नोटिसा ग्रामपंचायतीला देखील मिळालेल्या आहेत. काही गावामध्ये हे मोजणीचं काम वन विभागानं केलेलं आहे. तर आपल्या परिसरातील आहेरवडगाव परिसरातील हा डोंगर देखील आता त्यांच्याकडे जाण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. म्हणजे या माध्यमातून दोन गोष्टी आहेत की जेव्हा डोंगराळ भागातील लोकांची उपजीविका या डोंगरावरतीच अवलंबून असते, कारण या डोंगराळ भागातील लोकांना शेळ्या, जनावरं, म्हशी असा त्यांचा व्यवसाय असतो, दुधाचा व्यवसाय असतो. आणि या ठिकाणच्या जर परिस्थिती पाहिली तर आवर्षणग्रस्त भाग आहे, पाण्याचं अत्यल्प प्रमाण आहे आणि त्यामुळं त्यांना पशुपालनाशिवाय पर्याय नसतो. मग यांचं हे पशुपालन या डोंगराच्या सहकार्यानं होतं, कारण या डोंगरातला चारा, पाणी त्यांना उपलब्ध होतं आणि त्यांच्या अर्थकारणासाठी हा डोंगर अत्यंत फायदेशीर ठरतो. म्हणून काही गावातील लोकांनी हस्तांतरणासाठी विरोध देखील केलेला आहे, परंतु त्यांच्या विरोधाला न जुमानता शासनानं हे डोंगर ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. आता दुसरी फायद्याची गोष्ट अशी की या डोंगरावरती जर वन विभागाकडे हे डोंगर हस्तांतरित झाले तर या ठिकाणी वृक्षांचं आच्छादन वाढेल, वनराई वाढेल, झाडांची लागवड होईल, हे एक फायद्याची गोष्ट आहे. परंतु वन विभागाच्या ताब्यात गेल्यानंतर या ठिकाणच्या लोकांचं अर्थकारण मात्र बिघडणार आहे, कारण त्यांना जी हे बिना खर्चिक आणि मोफत फुकटमध्ये जे चारा उपलब्ध होता होत होता त्या चाऱ्यावरती, त्यांच्या जनावरांच्या फिरण्यावरती नक्कीच बंधनं येणार आहेत. म्हणजे सांगायचं जर झालं तर एकीकडून पर्यावरणासाठी आणि वृक्षांसाठी जे होतं आहे आणि जे वन विभाग या ठिकाणी झाडं लावेल भविष्यात, ती एक फायद्याची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या ठिकाणच्या लोकांच्या पशुपालनावरती गदा येणार आहे, अशा संमिश्र भावना या ठिकाणी आहेत. तर याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. धन्यवाद.